हाय फ्रेंड्स, तर आज आपण खुसखुशीत आणि कुरकुरीत एकदम सोप्या पद्धतीनं गव्हाच्या पिठाच्या चकल्या बनवणार आहोत. त्यासाठी एक कपडा घेतला आहे पांढरा, त्यानंतर त्याच्यामध्ये ना दोन वाट्या गव्हाचं पीठ आणि अर्धा वाटी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. त्यानंतर या कपड्याची ना गाठ मारून घ्यायची आहे. या तर आता ह्या गाठ मारून झाल्यानंतर बघा लगेचच ना मी गॅसवर ना एक ग्लासभर पाणी ना उकळायला ठेवलेलं होतं. पाण्याला उकळी आल्यानंतर याच्यामध्ये अशी चाळणी ठेवली. त्यानंतर त्याच्यामध्ये प्लेट ठेवलं आणि ताट झाकून एक दहा ते बारा मिनिट ना छान असं ना हे पीठ वाफवून घ्यायचं आहे. म्हणजे याच्यामध्ये पाणी पडू द्यायचं नाही आहे, वल्ल होऊ द्यायचं नाही पीठ, फक्त ना ह्याला वाफ लागू द्यायची आहे. तर एक दहा मिनटं झालेले आहेत आणि छान असं ना हे वाफवून झालेलं आहे पीठ. बघू शकता छान असा ना गोळा तयार झाला आहे. त्यानंतर ना एका ताटामध्ये काढून घेतलं आणि काढून घेतल्यानंतर बघू शकता पीठ कणं किती छान झालेलं आहे. असं केल्यानं ना आपली चकली एकदम खुसखुशीत होते आणि ना एकदम कुरकुरीत बनते. त्याच्यामुळं ना ही स्टेप नक्की करा. त्यानंतर ना याच्या गाठ्या फोडून घ्यायच्या आहेत, म्हणजे ह्याचे जे गाठी तयार झाले ते फोडून घ्यायचं. तर इथं मी ना आपलं खल्लू राहताना त्याच्यानं करून घेतलेलं आहे, तोडून घेतलं गाठी. तुम्ही ना असं आपल्या मॅशरनं हे ही याच्या गाठी तोडून घेऊ शकता. तर बघू शकता या पद्धतीनं मी सगळं ना गुठळ्यात तोडून घेतल्या. त्यानंतर तुम्ही चाळूनही घेऊ शकता, पण ना मला इथं गरज वाटत नाही, त्याच्यामुळं मी चाळून घेतलेलं नाही, कारण पीठ पहिलंच चाळलेलं होतं, त्याच्यामुळं नंतर मी चाळून घेतलेलं नाही. त्यानंतर या पिठामध्ये ना एक चमचा हळदी पावडर घातलो, एक चमचा ना जिरे पावडर घातलेला आहे, अर्धा चमचा ओवा घातलेला आहे, एक चमचा लाल तिखट घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले कमी जास्त करू शकता. त्यानंतर ना याच्यामध्ये दोन चमचे ना तेल घातलेलं आहे. हे तेल ना मी गरम हेन केलेलं नाही, अगदी साधं म्हणजे थंड असलेलं तेच घातलेलं आहे. त्यानंतर ना पिठाला छान असं ना तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यानं ना छान कुरकुरीत होते च चकली, त्याच्यामुळं ना छान असं तेल लावून घेतलं. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तुम्ही ना लसूण आणि मीठ ही वाटून घालू शकता, खूप छान लागते तशी पण चकली. तर इथं मी साधंच मीठ घातलेलं आहे. त्यानंतर बघू शकता मी मूठ वळली जाते, म्हणजे ना छान असं पिठाला तेल चांगलं लागलेलं आहे. आता चांगलं मिक्स करून झालं. आता थोडं थोडं पाणी घालून ना घटसर असं ना हे पीठ मळून घ्यायचं आहे. चकलीसाठी ना पीठ पातळ करायचं नाही आहे, थोडंसं घट्टच ठेवायचं. तर त्यानंतर ना पाणी घालून ना छान असं घटसर मळून घेतलं. बघा मसाल्यासोबत ना मी दोन चमचे तीळही घातलेलं होतं, पण तीळ घातलेलं ना व्हिडिओ आलेला नाही आहे. तर याच्यामध्ये तीळ घालून घ्या, म्हणजे ना चकलीला चव छान येते. तर तुम्ही बघू शकता पिठामध्ये तीळ छान अशी दिसली जाते. त्यानंतर पीठ मळून घ्यायचं आणि ना एक दहा मिनटं भिजत ठेवायचं. दहा मिनटं पीठ चांगलं भिजलेलं आहे. त्यानंतर ना इथं शेवगा घेतला, शेवग्याला तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर पिठाचा रोल करून घेतला आणि ना याच्यामध्ये घालून घेतलं. आणि ना रोल केला कारण की ना शेवग्यामध्ये जर असं पीठ घातलं ना हवा जाते आणि ना चकली करताना ना तुटली जाते, चकली व्यवस्थित होत नाही.
त्याच्यामुळे ना चांगलं रोल करून ना घालून घेतलं आणि ना शेवगा लावून घेतला आणि छान अशा ना चकल्या पेपरवर करून घेते मी. तुम्ही ना प्लेटावरही करून घेऊ शकता. तर या पद्धतीनं मी एक चार पाच चकल्या ना करून घेते, म्हणजे ना तळताना सोप्या पडतील. एक एक करत बसण्यापेक्षा ना एकदा चार पाच चकल्या करून घ्यायच्या, म्हणजे ना सोपं पडतं आपल्याला तळायला. त्याच्यामुळं त्यानंतर बघू शकता या पद्धतीनं मी करून घेते आहे. एकही चकली तुटलेली नाही आणि एकदम काटेरी अशा आपल्या गव्हाच्या पिठाच्या चकल्या तयार होतात. तर याच पद्धतीने चार पाच चकल्या करून घेतल्या. त्यानंतर दुसऱ्या साईडला ना गॅसवर तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ दिलं. त्यानंतर त्याच्यामध्ये चकली सोडून घेतली. त्यानंतर ना गॅस मिडियम करून घेतला आणि छान असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत ना छान अशा चकल्या तळून घ्यायच्यात. जास्तही लाल होऊ द्यायचं नाही आणि जास्तही कच्च्या ठेवायच्या नाहीत, पांढरट ठेवायच्या नाहीत. तर या पद्धतीनं मी स तळून घेतलेले बघू शकता व्हिडिओमध्ये की जास्त लालही नाही आणि जास्त पांढरटही ठेवल्या नाहीत. तर याच पद्धतीनं मी सगळ्या चकल्या तळून घेते. तळताना ना गॅस मिडियम ठेवायचा, बारीक करायचा नाही, नाहीतर काय होतं बॅ बारीक गॅस केला की चकलीमध्ये तेल घुसतं आणि ना पुन्हा चकली ना नरम पडते. त्याच्यामुळं ना चकली तळताना ना गॅस मीडियम ठेवायचा. तर याच पद्धतीने मी सगळ्या चकल्या ना तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही जर या पद्धतीनं चकल्या बनवाल ना तर तुमच्या चकल्या कधीच नरम पडणार नाहीत आणि एकदम खुसखुशीत तयार होतील. सांगितलेल्याप्रमाणे ना तुम्ही सगळं साहित्य घ्याल ना तर तुमची चकली कधीच बिघडणार नाही आणि एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होईल. जर तुम्हाला माझ्या अशा साध्या सिंपल रेसिपी आवडत असतील तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर याच पद्धतीने मी सगळ्या चकल्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर चला मग आणखीन एका अशा साध्या सिंपल रेसिपीमध्ये भेटूयात. तोपर्यंत बाय.
Bye.